हो, नमस्कार, जय भीम सर्वांना. आज आपण ही वांगी आपण घेतलीत. आपण आज आपण हिरव्या मिरचीमधलं खारं वांग करायचं आहे ग्रीन मसाल्यामध्ये. खूप सुंदर लागतं ते. कसं घ्यायचं हिरव्या मिरच्या, आणि ते खोबरं आहे आणि जिरं थोडंसं घ्यायचं आहे आणि अद्रक लसूण पेस्ट आहे थोडीशी, आणि इकडे शेंगदाण्याचं कूट आहे आणि थोडंसं लिंबू. आपण टमाटर नाही टाकणार त्यामध्ये, म्हणून आपण थोडंसं लिंबू टाकायचं मसाल्यामध्ये. आणि इकडे सर्व वाटून घ्यायचं आहे आपला. आणि ग्रीन मसाला वाटून झालेला आहे. खूप एकदम बारीक नाही वाटायचा, पाणी टाकून थोडासा अर्ध मोकळं ठेवायचं त्याला. शेंगदाण्याचं कूट टाकायचं एक वाटी टाकायचे, एक चमचा हळद टाकायचे, एक चमचा धने पावडर टाकायचे आणि एक चमचा गरम मसाला टाकायचा आहे. आता आपण त्यामध्ये थोडंसं लिंबू पिळून टाकायचं आहे, अर्धा लिंबू. त्यामध्ये आपण टमाटर नाही टाकला. आणि ते छान एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. एक चमचा तेल टाकायचं आहे आणि छान एकदम मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आपलं छान मिक्स झालेलं आहे बघा. आपण ही वांगी थोडं देठ काढून घेतलं आपण, कोणाला आवडतं म्हणून हे काढत नाही, आणि देठाशिवाय वांग्याला मजा नाही. माझे असे पप्पा पप्पा मला बोलायचे. चार भाग करून घ्यायचे, दोन चिरा पाडायचे वांग्याला फक्त, असा आणि असा. आपण वांगी आधीच धुवून घेतलेली, आता भरायचं आहे, छान भरायचं आहे असा, त्यामध्ये पूर्ण असा व्यवस्थित भरायचा. बघा इथं मसाल्याचा सुद्धा वास किती सुगंध छान येतोय. अशी आपली वांगी भरून झाली बघा, छान भरलेली वांगी. आता आपण त्यांना गॅसवर ठेवूया. आपण इकडे कुकर, छोटा कुकर ठेवलाय, त्यामध्ये आपण दोन चमच तेल टाकायचं आहे आणि थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे आणि थोडंसं जिरे टाकायचं आहे फोडणीला. तटले ना की आपण ही भरलेली वांगी त्यामध्ये ॲड करणार आहोत आणि छान हलवून घ्यायचं.
आपण असे छान अगोदर परतून घ्यायची छानपैकी बघा, आणि छान अशी थोडीशी लालसर होऊ द्यायची हलकीशी. उरला मसाला वरून ऍड टाकाय करायचा आहे आणि थोडा वेळ वाफेवर ठेवून द्यायचं. थोडंसं झाकण ठेवायचं यावरती, एक पाच मिनिटं वाफेवरती जरा वाफलू द्यायची. आपले पाच मिनिटं झाले आहेत तिथे आपण हे झाकण खोलायचं आहे. बघा आपला मसाला छान भाजलेला आहे झाले. त्यामध्ये थोडंसं आता हे मसाल्याचं पाणी थोडंसं ऍड करायचं आपण आणि कुकरला झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. कुकरला झाकण लावून एक फक्त एक शिटी द्यायची आहे कुकरची. आपले एक शिटी होऊन गेलेली. आपण आता कुकर थंड झालेला आहे. वाव, खूप सुंदर असा आपला वांग झालेला आहे. हे तुम्हाला काढून प्लेटमध्ये दाखवतो. असा हा वांग आपलं खारं वांग तयार झालेलं आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा नवीन असेल तर. परत भेटूया एका नवीन रेसिपीचं. तोपर्यंत बाय. Thanks for watching.